मित्रांनो, मी मनीष, मी जॉब करतो. माझ्याकडे माझे आई, बाबा आणि आजी राहत होते आणि माझे जॉब सकाळी अकरा ते सात असते, त्यामुळे मला जास्त वेळ मिळत नाही आणि मी जास्त कुठे जात नाही. माझ्याकडे माझ्या आईची मैत्रीण यायची. ती माझ्या आईपेक्षा वयाने कमी होती, पण माझ्या आईची मैत्रीण होती. ती यायची तेव्हा माझ्याकडे बघायची आणि माझ्यासोबत बोलायची. तिच्याकडे तिचे नवरा आणि ती राहायची. तिचे नवराचे काम जास्त बाहेरच होते. तिला एक मुलगा होता, तो हॉस्टेलमध्ये शिकत होता. त्याला दोन वर्षांनी आणणार होते, त्यामुळे तिला अजून बोर व्हायचे, म्हणून ती आमच्याकडे येऊन आई सोबत गप्पा गोष्टी करायची. एकदा ती आली आणि तिला आई दिसली नाही. मी आपल्या खोलीत होतो. मला तिचा आवाज आला. ती मला विचारू लागली. मी म्हणालो, काही वेळापूर्वी आई होती, कुठे गेली मला माहीत नाही. नंतर तिने आईला कॉल केला. आई म्हणाली, मी शिलाई मशीनच्या दुकानात आली आहे, येते लवकरच. तर ती आता माझ्यासोबत बोलू लागली, कसा सुरू आहे जॉब आणि तुला तर वेळच नाही मिळत. मी म्हणालो, हो ना, मला वेळच नाही मिळत. नंतर मी तिला विचारले, काकाच काम कसे सुरू आहे? तर म्हणाली, त्यांना तर कामच दिसते आणि जास्त कामातच बिझी असतात, कधी कधी सुट्टीच्या दिवशी पण कामाला जातात. मी म्हणालो, तुम्हाला बोर होत असेल तर आमच्याकडे येत जा. तर म्हणाली, हो येते ना. आणि तेवढ्यात तिला तिच्या नवऱ्याचा कॉल आला. ती म्हणाली, घरी आले वाटते, आईला सांग येते नंतर म्हणून. पण मी नेहमी बघत होतो, ती कधी आली की तिचे माझ्याकडे लक्ष असायचे आणि माझ्या लक्ष तिच्याकडे पडले की ती एक हलकी स्माईल द्यायची. मला अगोदर काही समजत नव्हते, पण कधी कधी आमचे बोलणे झाले तर मला थोड कळून आले होते की काहीतरी आहे तिच्या मनात म्हणून. एकदा अशीच ती घरी आली होती. आई आणि आजी बाहेर होते. ती आली आणि मला विचारू लागली. मी म्हणालो, आत्ताच ते फिरायला गेले आहे, येतीलच लवकरच. तर ती माझ्याकडे सोबत बोलू लागली आणि म्हणाली, मला बोर होत आहे म्हणून आले. मी म्हणालो, बोला, काही हरकत नाही. आणि असंच तिला गमतीने म्हणालो, आई नाही तर काय झालं, मी आहे ना, माझ्यासोबत बोला. माझ्याकडे हसून म्हणाली, हो ना, तुमच्यासोबत बोलते. मी म्हणालो, घरी कोण नाही तर मला पण बोर होत आहे. आणि आम्ही बोलू लागलो. बोलता बोलता मी म्हणालो, काय तुमचा नवरा पण नुसता बाहेर असतो. ती पण म्हणाली, हो बरोबर आहे तुझं. मी म्हणालो, कॉल तर करत असेल ना तुम्हाला? तर म्हणाली, काम असेल तेव्हाच करतो. आणि मला विचारले, तू नाही बोलत का कुणासोबत? मी नाही म्हणालो, मला वेळच नाही मिळत. तर म्हणाली, बोलत जा. मला तिचे बोलणे समजले नव्हते. तर म्हणालो, आता तुमच्या सोबत बोलत आहे ना, तर कॉलवर कस बोलणार? तर म्हणाली, कधी तुला बोलावं वाटल तर करायचं कॉल. आणि तेवढ्यात आई आली आणि त्या बोलू लागल्या. काही दिवसांनी ऑफिसचे सर्व्हर डाऊन होते, त्यामुळे मला काम नव्हते. तर मी असाच आईला कॉल केला तर आईने उचलला नाही. मग मी काकूला केला आणि म्हणालो, तुम्ही माझ्याकडे आहे का? तर नाही म्हणाली. म्हणू लागली. ती म्हणाली, मला वाटले तुला माझी आठवण आली. मी पण म्हणालो, मला तर तुमची आठवण येतच. तर म्हणाली, चल खोटारडा. मी पण म्हणालो, हो येथेच ना, पण तुम्ही मला घरीच भेटता म्हणून तुम्हाला सांगत नाही. आणि आज तुमची आठवण आली तर फोन केला. तर म्हणाली, फार चांगला मस्करी करतो. आणि म्हणू लागली, ऑफिसमध्ये कोणी दुसरे नाही का बोलायला? मी पण म्हणालो, ऑफिसमध्ये खूप लोक आहे, पण मला तुमच्यासोबत बोलायचं असेल तर. तर ती म्हणाली, म्हणजे तुला काय माझ्यासोबत बोलायला चांगलं वाटते का? मी पण हो म्हणालो, मला तुमच्यासोबत बोलायला खूप छान वाटते. आम्ही मस्करी करत बोलत होतो. आता मी कधी कधी तिला कॉल करायचो आणि आम्ही बोलायचो. आणि ती घरी आली की माझ्यासोबत बोलण्याची संधी बघायची. तसे मला पण आता तिच्यासोबत बोलणे छान वाटू लागले होते. आता आमचे मन जुळू लागले होते आणि आमच्या बोलण्यावरून समजत होते. आणि ती आली की मी तिची खोडपण काढत होते. तसेच या गोष्टी चांगल्या वाटत होत्या. आता असेच होत होते. नंतर मला पण कळले की तिला मी आधीपासून चांगलं वाटत होतो, पण ती मला सांगण्यात घाबरत होती. आता मला पण ती चांगली वाटू लागली होती. आता मी जॉबवरून आल्यावर तिला कॉल करत होतो आणि आम्ही बोलत होतो. एके दिवशी आजी तिच्याकडे बसून होती. तर आई म्हणाली, जा आजीला बोलून घेऊन ये. मी तिच्याकडे गेलो तर आजी तिच्याकडे झोपून होती. मी तिला विचारले तर म्हणाली, टीव्ही पाहता पाहता झोप लागली. आता ती आणि मीच होतो. मला तर फार वेगळे वाटत होते. मी जाऊन बसलो. ती पण माझ्या मागे आली आणि म्हणाली, काही खायला आणू का? पण माझी नजर तिच्याकडे होती. तिला पण सर्व गोष्टी समजू आल्या होत्या आणि आम्ही आमच्या नवीन युगात रमत होतो. रमता रमता उत्साह फार पाहण्यासारखा झाला होता. तिच्या चेहऱ्यावर एक प्रसन्नता दिसून येत होती आणि आम्ही त्या वेळेचा पुरेपूर आनंद व्यक्त करत होतो. आणि काही वेळाने त्यांचे शेवट झाले. नंतर मी आजीला घेऊन आपल्या घरी आलो. आता जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आम्ही बोलत होतो आणि एकमेकांना समजून घेत होतो.